नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील लिंबावाडी भागात 6 महिन्यापूर्वीची दिवसाढवळ्या झालेली चोरी आजतागायत उघडकीस आली नाही. तोच दुसरे 50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीने शहरात एकच खळबळ उडाली आहे. परिसरात झालेली दुसरी चोरी दिलीप स्वीट मार्ट ह्या होलसेल किराणा दुकान असून दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान दुकानाचे शटर फोडून चोरी करण्यात आली. सदर चोरी किराणा माल व केस असा एकूण 40 ते 50 हजारांच्या मालाची चोरी झाल्याचे दुकान मालक दिलीप किसनचंद कोदवाणी यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ आजूबाजूच्या दुकानवाल्यांना बोलावून चोरी झाल्याची माहिती दिली. समोरच असलेल्या कापड दुकानातील CCTV कॅमेऱ्यामध्ये रात्री 3 वाजेच्या सुमारास दोन चोरटे अंधाराचा फायदा घेत आधी त्यांनी दुकान फोडले आणि मग त्या दुकानातील माल घेऊन जाताना दिसत आहेत. लिंबडावाडी भागात एकामागून एक होत असलेल्या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे. नेमीचंद अग्रवाल यांच्याकडे दिवसाढवळ्या झालेली चोरी CCTVमध्ये चोरटा स्पष्ट दिसत असताना पोलिसांच्या हाती आलेला नसल्याने आज झालेल्या चोरीचे CCTVमध्येही चोरटे दिसत असले तरीही चोरी उघडकीस येईल का आणि नवापूर शहरात होणाऱ्या घरफोड्या, दुकानफोड्यांवर आळा केव्हा बसणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
मैं दिलीप किशन चंद कोदानी बोल रहा हूँ और हमारे यहाँ पे चोरी हो गई है और साबु गए, माल गया है सब 50 एक हज़ार का. ऊपर देखा, दरवाज़ा टूटा हुआ था, ताला तोड़े हुए थे और विनंती है, चोर को जल्दी जल्दी पकड़ो.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.